नमस्कार मुलांनो, आज आपण शिकूयात Family Members Name म्हणजेच नात्यांची नावे इंग्रजी आणि मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. ग्रँडफादर म्हणजेच आजोबा. ग्रँडमदर म्हणजेच आजी. मदर म्हणजेच आई. फादर म्हणजेच वडील. ब्रदर म्हणजेच भाऊ. सिस्टर म्हणजेच बहीण. अंकल म्हणजेच काका किंवा मामा. आंटी म्हणजेच काकू किंवा मामी. सन म्हणजेच मुलगा. डॉटर म्हणजेच मुलगी. फ्रेंड्स म्हणजेच मित्र. हजबंड म्हणजेच पती. वाईफ म्हणजेच पत्नी. नेफ्यू म्हणजेच पुतण्या किंवा भाचा. नीस म्हणजेच पुतणी किंवा भाची. ग्रँडसन म्हणजेच नातू. ग्रँडडॉटर म्हणजेच नात. फादर इन लॉ म्हणजेच सासरे. मदर इन लॉ म्हणजेच सासू. डॉटर इन लॉ म्हणजेच सून. ब्रदर इन लॉ म्हणजेच दीर, मेहुणा किंवा दाजी. सिस्टर इन लॉ म्हणजेच नणंद किंवा जाऊ किंवा मेहुणी. Thanks for watching my videos.